अचानक तुम्हाला कळालं की घरामध्ये नवीन गेस्ट येणार आहेत आणि ओळखीचे आहेत आणि काहीतरी गोडाचा किंवा गोड पदार्थ करायचा आहे, तर शिरा किंवा खीर न बनवता तुम्ही या कच्च्या पपईचा हलवा एकदा नक्की ट्राय करा. गाजराच्या हलव्याला पण फेल करून टाकतो असा हा कच्च्या पपईचा हलवा. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही कच्चे पपई साळ काढून किसून घेतलेली आहे, मध्यम आकाराचा किस करून घेतलेला आहे. आपण जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. कुकरमध्ये न उकडता अशा कच्च्या पपईचा किस करून हलवा केला तर अप्रतिम लागतो बरं का. तर बघा गॅसवरती कढाईमध्ये एक मोठा चमचा गावरान तूप वापरलेला आहे. आता गावरान तुपाने हलवा खूपच छान होतो आणि वास पण छान येतो. तर डालडा न वापरता किंवा साधे तूप न वापरता तुम्ही जर गावरान तूप वापरले तर हलवा अगदी छान होतो. तर अशा प्रकारे बघा एक मोठा चमचा तूप घालून घेतलं कढईमध्ये. तूप छानसं वितळलं की याच्यामध्ये आपण पपईचा केलेला किस याच्यामध्ये सर्व थोडा थोडा करून घालून घ्यायचा आहे. सर्व किस याच्यामध्ये घालून झालेला आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने एक दोन ते तीन मिनटं पूर्ण लो टू मीडियम गॅसवरती सारखा हलवून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. तर बघू शकता दोन ते तीन मिनटं अगदी व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप सर्व किसला लागेल आणि छान परतला पण जाईल. तर दोन ते तीन मिनटं लो टू मीडियम गॅसवरती परतून झाला की आपण याच्यावरती आता झाकण ठेवूया. गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. वाफ काढून घेऊया दोन ते तीन मिनटं. बघा अशा प्रकारे कच्ची पपई आहे, तिला थोडंसं पाणी सुटतं, तर त्यामुळे ते पाणी सुटलेल्याच्यामध्येच आपला किस पूर्णपणे व्यवस्थित अगदी शिजतो आणि खायला पण छान लागतो. तर परत आपण ही बाजू म्हणजे व्यवस्थित मिक्स करूया, परतून घेऊया आणि झाकण ठेवून परत दोन मिनटं वाफ काढून घेऊया. तर अशा प्रकारे बघा परत एकदा ही व्यवस्थित परतून घेऊया हा किस आणि परत झाकण ठेवूया दोन मिनटं. तर अशा प्रकारे बघा मी तीन वेळेस म्हणजेच वाफ काढून घेतलेले आहे. आता आपला ऐंशी टक्के हा कच्च्या पपईचा हलवा शिजला गेलेला आहे, झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण काही वस्तू ॲड करणार आहोत. तर सर्वात आधी बघा खोबऱ्याचा किस. आता हा सुकलेला खोबऱ्याचा किस आहे. तुम्ही ओला नारळ जर वापरणार असाल तर वापरू शकता. ओला नारळ पण खूपच छान लागतो याच्यामध्ये. तर मी सुकलेल्या खोबऱ्याचा किस एक छोटी वाटी याच्यामध्ये घालून घेतला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर तो परतून घेतला, व्यवस्थित मिक्स केला की याच्यामध्ये आता आपण काही ड्रायफ्रूट घालून घेऊया आवडीप्रमाणे. तर पाच सहा काजू, पाच सहा बदाम, एक छोटा चमचा मगजबी आणि मनुके हे सर्व याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आवडीनुसार. तर याच्यामध्ये बघू शकता आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट वापरू शकता.
नसेल आवडत तर काही हरकत नाही. तर ड्रायफ्रूट पू पूर्णपणे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही हलवा किती गोड पाहिजे किंवा कमी गोड पाहिजे यानुसार तुम्ही अंदाजाप्रमाणे वापरू शकता. तर मी एक मोठी वाटी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचे आहे आणि साखरेला थोडंसं पाणी सुटलं की व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम खवा घेतलेला आहे. आता हा खवा व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने याच्या गुठळ्या थोड्याशा फोडून घ्यायच्या आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता बघू शकता बरंच आपलं या कच्च्या पपईच्या हलव्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. तर झाकण न ठेवताच आपण परत दोन ते तीन मिनटं हे पारणं पाणी पूर्ण आटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा याच्यामध्ये आपण फूड कलर, आवड ऑप्शनल आहे फूड कलर, तर फूड कलर मी छोटा चमचा नारंगी कलर घेतलेला आहे, तर तो ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर एक मोठा चमचा विलायची पावडर चाळणीने गाळून घेतलेली आहे. तर बघू शकता फूड कलर घालून घेतला. त्यानंतर एक छोटा चमचा विलायची पावडर घालून घ्यायची आहे. विलायची पावडरने छान सुगंध येतो. तर अशा प्रकारे सर्व फूड कलर आणि विलायची पावडर चमच्याच्या साहाय्याने परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आपला पूर्ण टोटल हलवा शंभर टक्के शिजून तयार झालेला आहे आणि शिजला पण गेलेला आहे, खूपच छान झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपला हलवा तयार झालेला आहे. गॅस पूर्णपणे बारीक करायचा आहे. पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे, बघू शकता साखरेचं पाणी. तर अशा प्रकारे आपला हलवा पण तयार झालेला आहे. कधीतरी किंवा अचानक प्रसंगी किंवा पाहुणे येणार असेल तर तुम्ही हा पदार्थ, गोडाचा पदार्थ नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि बघा असा हा हलवा आपला तयार झालेला आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि कधीतरी म्हणजे पपईच्या भाज्या किंवा तिखट भाज्या गोड पदार्थ करून खाल्ले तर शरीरासाठी भरपूर फायदेशीर ठरतील असं तर माझं मत आहे. तर बघू शकता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला माझ्याकडून अजून कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर दुसऱ्यांना पण शेअर करा. ही रेसिपी तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.